नमस्ते मैत्रिणींनो, आज आपण मुगाच्या डाळीचा चिल्या बघणार आहोत. तो मुगाची डाळ मी भिजवून घेतलेली आहे. त्यामध्ये आपल्याला कोथिंबीर, हिरवी मिरची, जेवढं आपण तिखट खात असाल तेवढं, लसूण आणि आलं हे घालून घ्यायचं आहे. आणि यामध्येच आपल्याला पालक घालायचं आहे, थोडा पालक. ते पाणी घालून आपण हे फिरून घेणार आहोत. हे मी करून घेते. यामध्येच आपल्याला जिरं पण घालायचं आहे. तर मसाल्याच्या डब्यातला आपला चमचा असतो, त्या चमच्यानं मी 1.5 चमचा घातलेला आहे. तर चमचा छोटा असतो आपला. तर आता हे मी पाणी घालून बारीक करून घेते. वाटण आपलं करून झालेलं आहे, यामध्ये ओतून घेते. या मिश्रणामध्ये आपल्याला 3 चमचे रवा घालायचा आहे. हा बारीक रवा घेतलेला आहे आणि 1 चमचा आपल्याला तांदळाचं पीठ घालायचं आहे. हे मिक्स करून घेऊया आणि एक 10 मिनटं आपण असं रवा भिजण्यासाठी ठेवायचा आहे. 10 मिनिटांना आपण रेसिपी बघूया. मिश्रणामध्ये आपण आता मीठ घालून घेऊया. तवा मी तापत ठेवलेला आहे. थोडंसं पाणी घालून मिक्स करून घेऊया. याच्यावरच आपल्याला बीट घालून घ्यायचं आहे. थोडंसं पनीर घालून घ्यायचं आहे. पनीर खिसून घेतलेलं आहे, ते पण आपण घालून घ्यायचं आहे. 10 मिनटं वाफ देऊया. एकाच आपण बाजूनं भाजून घेणार आहे. तर काढून घेऊया छान रोल करून. गॅस बंद करते. अशा प्रकारे आपली रेसिपी झालेली आहे, एकदम पौष्टिक आहे. तर नक्की ट्राय करून बघा मैत्रिणींनो. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा मला. रेसिपी बघितल्याबद्दल धन्यवाद.